अजून पुढे येऊन बसा सर्वांनी. अजून पुढे सरलं तरी काय हरकत नाही. मागून एखादी मागं बसतो. क्षणाक्षणाची करावा विचार, क्षणाक्षणाची करावा विचार, करावा नाशवंत देहा जाणार सर्व, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची.
नाशवंत देहा जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे ह्या लोकीच्या व्यवहारे, तुका म्हणे ह्या लोकीच्या व्यवहारे, नका हो. नाशवंत देहा जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. क्षणक्षणाची करावा विचार, करावया अपार. नाशवंत देहा जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. नमो सद्गुरु तुकरा ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण, नमो सद्गुरु भास्करा मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या सेवेलागी सेवक झालो, तुमच्या लागलो चरण. महायोग प्रीती समावती
.
दुसरे शरण संतांची त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दासा कृपा दयाची केल्या स्मरण होय सकाळी होय अधिकरण इच्छी वरून श्री चरण सद्गुरूंचे नमस्कार केला. आता नमन होईता कीर्तने उभी होती लोका टाळ मृदुंग स्वते लेखा दया माझे दंडवत ऐसे नमन करण्या सदा हरिकथा बोले गोरिया बोला अज्ञानी म्हणून पुलिया बाई चालले सकाळ.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा, करुणा करा दया, तुमचा मी झालो चराचर. मी कदा काही करीनो, बोलतो अति भावितो, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस फलवा. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग आनंद कंद सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याच्या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग कोणाचा आहे म्हणाल तर पांडुरंग रायाचे एकनिष्ठ भक्त, आळंदी पंढरीची पायीवारी करणारे महान वारकरी संत, कलियुगामध्ये मानव देह घेऊन वैकुंठाला जाणारे असे असणारे एकमेव संत की ज्यांच्या अभंगाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहात दगडासहित तरल्या ते संत, विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकारी की ज्यांचा गाथा हा पंचमुळीत मानला जातो असे असणारे श्री क्षेत्र देहू निवासी संत. आता देहू निवासी संत म्हटल्यानंतर कोणते संत? बरं आजी तुम्ही सांगा कोणते संत? नामदेव महाराज? हा तर तुकाराम महाराज. पहिलंच असं गाव सापडलंय की इतक्या जोरानं बोलतोय, नाहीतरी अशी गपबशी गपबशी. कोणते संत बाबा? आता सर्वांनी सांगा कोणते संत? आता जगद्गुरु तुकाराम महाराज. अर्थात हा अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचाच आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय प्रत्येक मनुष्याला, सर्वसामान्य जीवाला विचार करायला सांगतात. विठ्ठल काला.
मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, भक्त शिरोमणी नामदेव महाराज, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन सकळ श्रोत्यांना अभिवादन करून टाळकरी, माळकरी, गावकरी, पाहुणे रावळे, चित्रकार, पत्रकार, खाली बसलेले, वर बसलेले, खुर्चीवर बसलेले सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि कीर्तनाला सुरुवात करण्याआधी थोडासा प्रयास. आज कैलासवासी वैकुंठवासी सुभाष सखाराम देसाई यांचं प्रथम पुण्यस्मरण आणि या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित केलेली ही कीर्तन सेवा. त्यांच्या पश्चात त्यांचा परिवार, त्यांना दोन मुलं संतोष सुभाष देसाई, सागर सुभाष देसाई, दोन मुली सविता राजेंद्र भोसले, संगीता विनोद जगदाळे असा त्यांचा परिवार. आणि या परिवारातून गेले एक वर्ष झालं, मागच्या वर्षी बाबांचं निधन झालं आणि परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दुःखातून सावरण्याकरता भगवान परमात्मा त्यांना शक्ती देवो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करते आणि कीर्तनाला सुरुवात करते. या कीर्तनाकरता उपस्थित आमचे भक्ती वेदांत वारकरी इंटरनॅशनल गुरुकुलचे गुणवान विद्यार्थी, आम्हाला सर्वांना घडवणारे आमचे अंकल, तसेच तुम्हासारखे गोड श्रोते सज्जन, विनेकरी बाबा असतील, गावातील भजनी मंडळ, पंचक्रोशीतील भजनी मंडळ आणि तसेच या कीर्तनाकरता आवर्जून उपस्थित असलेले आमच्या बाबांचे परमस्नेही परममित्र गोसेवक परमेश्वर काका तळेकर यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि तुम्हासारखे गोड श्रोते सज्जन मायबाप सर्वांच्या चरणी नतमस्तक होते आणि कीर्तनाला सुरुवात करते. आज या बाबांचं प्रथम पुण्यस्मरण आहे, बरोबर का? प्रथम पुण्यस्मरण का करायचं वर्ष श्राद्ध, का करायचं पुण्यस्मरण माहिती का? का करावा लागतो दहा दहावा, का करावा लागतो तेरावा? कारण शास्त्राच्या प्रमाणे सोळा संस्कार या जीवावर केले पाहिजे. किती? सोळा संस्कार सांगितले जातात, पण ते सोळाच्या सोळा संस्कार या जीवावर होतीलच असं नाही, पण त्यातले तीन संस्कार मात्र या जीवावर हमखास होतात. कोण कोणते? बाळ जन्माला आल्यानंतर बाराव्या दिवशी करतात, तो म्हणजे नामकरण संस्कार. मुलगी असेल तर डाव्या कानात आणि मुलगा असेल तर उजव्या कानात, बरोबर का? इथं कोणी आहे का की ज्याचा हा संस्कार झालाच नाही? झालाय ना? असं आहे का कोणी की ज्याला नाव नाही?
सर्वाला नाव आहे. हा संस्कार प्रत्येकाच्या जीवावर होतो. आणि दुसरा संस्कार तो काय काहीच्या जीवावर होतो, काय काहीच्या जीवावर नाही होत, तो म्हणजे विवाह संस्कार. आणि तोही संस्कार या जीवावर हमखास अग्नी आणि ब्राह्मणाच्या साक्षीने केला जातो, तो म्हणजे विवाह संस्कार. आणि तिसरा आणि शेवटचा तो म्हणजे अंतिम संस्कार. तो आपण गेल्यानंतर आपल्या आपल्या मुलांनी तो करायचा असतो, त्याचं नाव अंतिम संस्कार. मग या सोळा संस्कारातील हे तीन संस्कार गेले, किती राहिले? किती राहिले? म्हणून करायचा तो तेरावा. विठ्ठल.